तीर्थक्षेत्र खंडोबाच्या मलवडीत दहशत माजवणाऱ्या टोळीला ताब्यात घेत सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी स्टाफसह कारवाई करत टोळीचा केला पर्दाफाश. मलवडी तालुका माण इथं चोरी, रॉबरी, खुनाचा प्रयत्न, महिलांवर अत्याचार तसेच परिसरात दहशत पसरवणारी दीपक मसुगडे व त्याच्या टोळीवर सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व सहकारी यांनी धडक कारवाई करत टोळीस केली जेरबंद. याबाबत दहिवडी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मलवडी ते परकंदी जाणाऱ्या रोडवर मंगेश जाधव यांच्या हॉटेलसमोर फिर्यादी प्रवीण शिवाजी सत्रे, व्यवसाय अर्थमुव्हर्स, राहणार सत्रेवाडी, तालुका माण हा थांबला असताना पाठीमागून लाल रंगाच्या मोटरसायकलवरून येऊन सराईत गुन्हेगार दीपक नामदेव मसुगडे, सूरज कैलास जाधव, महेश अप्पासो जाधव, सर्व राहणार नवलेवाडी, तालुका माण यांनी फिर्यादीस लाथा व बुक्क्यांनी मारहाण करून त्यांच्या हातातील 3300 रुपये किमतीचे चांदीचे ब्रेसलेट जबरदस्तीनं घेऊन दुचाकीवरून निघून गेले. याबाबत फिर्यादीनं दहिवडी पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दाखल केली असता सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं दहिवडी पोलिसांनी गुन्ह्यातील आरोपीचा मलवडी व खटाव गावात तालुक्यातील गोरेगाव परिसरामध्ये शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले असता त्यांनी गुन्हा केल्याचं कबूल केल्यानं त्यास अटक करण्यात आली. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदार, गुलाब दोलताडे, पोलीस कॉन्स्टेबल अजिनाथ नरबट, महेंद्र खाडे, निलेश कुदळे, गणेश खाडे यांनी कारवाई केली. सदर गुन्ह्याचा अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.